नमस्कार सर्वांचं पुन्हा स्वागत आहे आजच्या आमच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना झटपट पाढे म्हणजे नव्याण्णव पर्यंतचे दोन अंकी कोणताही पाढा जर तयार करायचा असेल तर तो सोप्या पद्धतीने कसं तयार करता येईल हे आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना शिकवणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पाढे कसे तयार करायचे शिकायचे का? तर दोन अंकी पाढे मी तुम्हाला कसं तयार करायचं ते शिकवणार आहे. तुम्हाला दोन ते वीस पर्यंत तीस पर्यंत पाढे तर येतातच, पण त्याच्या पुढे पाढे तयार करताना नेहमी त्रास होत असतो. आपण समजा आपल्याला एकतीसचा पाढा जर तयार करायचा असेल तर आपण एकतीस अधिक एकतीस बासष्ट अधिक एकतीस त्र्याण्णव अशा प्रकारे पाढा तयार करतो आणि त्याच्यात खूप वेळ जातो. त्याच्यामुळे मी तुम्हाला एक ट्रिक शिकवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही पाढे तयार करू शकता. याच्यासाठी फक्त तुम्हाला दोन ते नऊ पर्यंत पाढे येणं आवश्यक आहे. येतात ना तुम्हाला पाढे? तर मला तुम्ही सांगा मी कोणता पाढा तुम्हाला तयार करून दाखवू. एकच सांगा. ठीक आहे, नव्याण्णवचा पाढा तयार करून दाखवतो. नव्याण्णव मध्ये कोणते दोन अंक आहेत? नऊ आणि नऊ. नव्याण्णव मध्ये कोणते अंक आहेत? नऊ आणि नऊ. याच्यात एकक स्थानचा अंक कोणता आहे आणि दशक स्थान? तर तुम्हाला काय करायचंय, एकक स्थान इथं लिहून घ्यायचंय, दशक स्थान इथं लिहून घ्यायचंय. लिहून घेतलं आणि तुम्हाला कोणत्या संख्येचा पाढा तयार करायचा आहे? नव्याण्णव. तर ठीक आहे, त्याच्यासाठी आपण इथं जागा सोडलेली आहे. आता नऊचा पाढा येतो का तुम्हाला? तुम्ही सांगा, मी लिहितो. नऊ एक नऊ दुने नऊ त्रिक नऊ चौक नवा पाच नऊ सक नवा सात नवा आठ नऊ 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 दहा. झाला तयार. आता पुन्हा या नऊचा पाढा. आता समजा इथं जर तीन असले असते तर तुम्ही इथं कोणता पाढा लिहिला असता? इथं चार असले असते तर इथं कोणता लिहिला असता? आपण नऊचा का घेतोय? कारण इथं एकक स्थानातला नऊ आहे. पुन्हा नऊचा पाढा, नऊ एक नऊ दुने नऊ त्रिक नऊ चौक नवा पाच नऊ सक नवा सात नवा आठ नऊ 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 दहा. आता पाढे तयार झाले. आता काय करायचंय, एकक स्थान कोणता आहे? हा आहे का हा आहे? हा आहे ना. मग या एकक स्थानचा एकक अंक इथं लिहून घ्यायचं. म्हणजे हे इथं हे दिसते रेष तुम्हाला, तर या साईडचा अंक इथं लिहून घ्यायचा. मग कोणता अंक आहे? नऊ. इथं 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 झालं? आणि हा सॉरी, इथं शून्य. ओके, आता काय करायचं? हे किती आहे?
नऊ.
याच्या इथं काही आहे का? म्हणजे नऊ आणि शून्य नऊ लिहून घ्या.
नऊ.
इथं किती आहे?
अठरा.
अठरा आणि एक एकोणावीस लिहून घ्या.
एकोणावीस.
हे किती आहे?
सत्तावीस.
सत्तावीस आणि दोन एकोणतीस लिहून घ्या.
एकोणतीस.
हे किती आहे?
छत्तीस.
छत्तीस आणि तीन एकोणचाळीस लिहून घ्या.
एकोणचाळीस.
हे किती आहे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास लिहून घ्या.
एकोणपन्नास.
हे किती आहे?
चोपन्न.
चोपन्न आणि पाच एकोणसाठ लिहून घ्या.
एकोणसाठ.
हे किती आहे?
त्रेसष्ट.
त्रेसष्ट आणि सहा एकोणसत्तर लिहून घ्या.
एकोणसत्तर.
हे किती आहे?
बहात्तर.
बहात्तर आणि सात बहात्तर आणि सात एकोणऐंशी लिहून घ्या.
एकोणऐंशी.
हे किती आहे?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी आणि आठ एकोणनव्वद लिहून घ्या.
एकोणनव्वद.
नव्वद आणि नऊ.
नव्याण्णव.
अशा प्रकारे तुमचा नव्याण्णवचा पाढा तयार झाला. समजलं? बेटा आम्हाला पंचेचाळीसचा पाढा तयार करून दाखव. पंचेचाळीस. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड.
प्रियंका, आम्हाला एकोणचाळीसचा पाढा आपल्या ट्रिकनुसार बनवून दाखव. एकदा जोरदार टाळ्या प्रियंकासाठी.
तर अशा प्रकारे आपण कोणत्याही दोन अंकी संख्येचा पाढा तयार करू शकतात. ठीक आहे, आमचे विद्यार्थी सहजरित्या हे पाढे तयार करून मोठमोठे भागाकार सहज सोडवण्याचा प्रयत्न आता करायला लागलेत. कसं वाटलं विद्यार्थ्यांना तुम्हाला? क- कसं भारी? ओके, ठीक.